नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल अशी रेसिपी मी घेऊन आली, ते म्हणजे थालीपीठ. थालीपीठ म्हणजे मराठी मातीतल्या प्रेमाचं खाद्यरूप. तर मित्रांनो, आज आपण पोटभरीचा पौष्टिक असा महाराष्ट्रीयन थालीपीठ बनवूया आहे ना. तर रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे ना. तर मित्रांनो, थालीपीठ म्हणजे ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू आणि बेसन यासारख्या धान्याच्या पिठाचे मिश्रण वापरून बनवलेला एक पारंपरिक महाराष्ट्रीय पदार्थ आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न करता मस्त थालीपीठ आपण बनवू आहे ना. तुम्ही जर आतापर्यंतही आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं ना, प्लीज चॅनल सबस्क्राईब जरूर करा, लाईक अँड शेअर नक्की करा. तर मित्रांनो, इथं ना मी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. तुम्ही 2 वाटी 3 वाटी घेऊ शकता, पण ज्वारीचं पीठ हे जास्त घ्यायचं आहे ना. तर अर्धी वाटी मी बेसन घेतलं, अर्धी वाटी मी बाजऱ्याचं पीठ घेतलं, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं. तर मित्रांनो, तुम्ही जर थालीपीठ बनवत असाल ना, तर आपल्याला काय करायचं माहित आहे का, इथं ना जास्त प्रमाणात ज्वारीचं पीठ घ्यावं लागते आहे ना. जसं की 2 वाटी जर ज्वारीचं पीठ असलं ना, तर 1-1 वाटी बाकी सगळं पीठ घ्यायचं. तर चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घातली, 1 चमच जिरं घातलं,
1 चमच लाल मिरची पावडर घातली आणि 4 चमच मी इथं तीळ घातले आहे ना. तुम्ही जास्त बी घालू शकता. आणि आता काय करायचं आपल्याला ना, मस्त हिरवा ठेचा असा बनवायचा, मस्त महाराष्ट्रीयन झणझणीत. तर त्यासाठी ना मस्त मी इथं 4 मिरच्या घेतल्या, मिरच्या थोड्याशा कापून घेतल्या की लवकर ठेचल्या पाहिजे म्हणून आहे ना. थोडीशी अद्रक घेतली आणि लसण जास्त घेतलं ना. लसण जर जास्त घेतला ना तर मस्त चटणी हा ठेचा आपला होते. तर मित्रांनो, हिरवी मिरची ना तिखट तर असते, पण ते पौष्टिक बी असते बरं. त्यामध्ये व्हिटॅमिन C, A, B6, iron, potassium आणि अँटीऑक्सिडंट्स. 1 चमच हिरवी मिरचीचा ठेचा टाकला, एक मस्त कांदा कापला बारीक करून, थोडासा धनिया दिला फेकून, मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त आटा लावून घ्यायचा आपल्याला आहे ना. तर पाणी हे आपल्याला थोडं थोडं टाका लागते बरं. तर मित्रांनो, इथं ना आपण 5 प्रकारचे वेगवेगळे पीठ एकत्र करून हा असा आटा मस्त लावून घेतला. तर बघू शकता मस्त आटा लावून घ्यायचा. आटा ना जास्त पतला लावायचा नाही, व्यवस्थितच लावायचा. तर इथं ना मस्त 2 कप मी इथं पाणी वापरलं, 2 कप पाणी लागलं आपल्याला. तर वरून ना थोडंसं असं तेल टाकून द्यायचं आणि तेल मस्त लावून घ्यायचं. थोडंसं 5 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे ना. तर आता काय करायचं, एखादा कॉटन कपडा घ्यायचा, तो कपडा ओला करायचा आणि मग छोटासा असा गोळा करून ना गोल गोल मस्त हे थालीपीठ असं थापटून घ्यायचं आपल्याला पोळपाटावर. एकदम छोटासा हुंडा घेऊन मस्त व्यवस्थित हे थालीपीठ आपल्याला थापटून घ्यायचं आहे बरं. जेवढं तुम्ही पतलं थालीपीठ बनवसाल ना तेवढे एकदम टेस्ट जबरदस्त लागते आहे ना. तर त्यासाठी असं व्यवस्थित थापटून पूर्ण थालीपीठ आपल्याला थापटून घ्यायचं आणि वरून थोडीशी अशी तीळ लावून घ्यायचे आहेत, ताकी आणखीन आपले थालीपीठ हे चविष्ट लागणार आहे ना. तर असे असे 4 ते 5 होल करून घ्यायचे आहेत. हे होल करायचा फायदा असा की जे बी मधातली साईड कच्ची वगैरे राहते ना, तर त्यासाठी ना ते पूर्ण पकून जाते. तर तावा गरम झाला, तावा गरम झाल्यानंतर मस्त तूप टाकायचं, तूप लावून घ्यायचं आणि एखाद्या टिश्यू पेपरनं पूर्ण तावा हा पुसून घ्यायचा आणि असाच हा रुमाल घेऊन मस्त ताव्यावर असं पलटी करून द्यायचं. एकदम इझी आहे बरं, एकदम इझी आहे, काही भारी नाही आणि असा जबरदस्त नाश्ता लागते ना, तुम्हाला काय सांगू, एकदम पौष्टिक चवीले बी भन्नाट असा हा नाश्ता आपला तयार होते. तर वरून ना जे आपण डॉट केले होते ना, त्या डॉटमध्ये असं मस्त तूप घालून द्यायचं आणि एक नंबर जबरदस्त थालीपीठचा पोटभरीचा हा नाश्ता तयार होते. तर थोडंसं झाकण ठेवून द्यायचं एका मिनटासाठी आणि मग अलटीपलटी करून हे थालीपीठ मस्त भाजून घ्यायचं आहे ना, अलटीपलटी करून. तर बघू शकता काय मस्त क्रिस्पी हे थालीपीठ बनवून रेडी झालं. तर मित्रांनो, यामध्ये ज्वारी असते, बाजरी असते, तांदूळाचं पीठ असते, बेसन असते, गव्हाचं पीठ असते. तर ज्वारीच्या पिठामध्ये ना प्रथिने, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडेंट्स असल्यामुळे मधुमेह नियंत्रित राहते बरं. तर मित्रांनो, बाजऱ्याच्या पिठामध्ये ना protein, carbohydrate, fibre, vitamin B3, vitamin B6, mineral, iron, magnesium असते. तर मित्रांनो, आपण ना इथं तांदूळाचं पीठ बी घेतलं, तर तांदूळाचं पीठ खाल्ल्यामुळे ना शरीराला ऊर्जा मिळते, पचनक्रिया चांगली होते, आपलं हृदय बी चांगलं राहते. तर मित्रांनो, इथं ना गव्हाचं पीठ बी घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ ना आपल्या शरीराला ऊर्जा देते, पचन सुधारते, वजन नियंत्रित ठेवते, हृदय निरोगी ठेवते. त्यात फायबर, प्रथिने आणखीन असे अनेक आवश्यक पदार्थ असतात.
तर मित्रांनो, आपण यामध्ये थोडंसं बेसन बी ॲड केलं बरं. तर बेसन हे आरोग्याचा खजिना आहे बरं. तर हे बेसन ना चवीला जेवढं चांगलं असते ना, तेवढंच ते आरोग्यासाठी बी फायदेशीर असते. तर यामध्ये ना फायबर आणि प्रोटीन हे अनेक आजारावर मात करतात. तर अशा भरपूर मस्त मिक्स पिठानं हे बनवलेला हा थालीपीठ आपलं रेडी आहे. महाराष्ट्रीयन रेसिपी ही आपली रेडी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना, प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनल सबस्क्राईब जरूर करा है ना. कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की थालीपीठ तुम्हाला कसं आवडलं आणि तुम्ही थालीपीठ कसं करता ते बी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, हे ना मस्त मक्खनसोबत खायचं. इथं मी तूप घेतलं, तुपासोबत बी जबरदस्त लागते. तूप घेतलं, दही घेतलं, टोमॅटो सॉस बी घेतलं, पण सहसा नाही मक्खनसोबत खायला चांगलं वाटते आणि दह्यासोबत बी खायला चांगलं वाटते. तर मित्रांनो, बघता काय, घ्या मग थालीपीठ खाऊन आहे ना, जबरदस्त हे थालीपीठ झालं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. Bye bye.